पुढे पुढच्या बातमीकडे. कोल्हापूर पोलिसांकडून सध्या Prashant Koratkar चा नागपुरात शोध सुरू आहे. जुना राजवाडा पोलीस, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि सायबर अशा संयुक्त पथक नागपुरातील संशयित ठिकाणांची पाहणी करत असून अद्याप सुद्धा कोरटकरची कोणतीही माहिती पोलिसांना मिळाली नाहीये. मोबाईल बंद असल्यानं लोकेशन सापडत नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सध्या तपास पथक कोरटकरने शेवटचा कोणाशी संपर्क साधला याचा शोध घेत आहेत. सायबर शाखेकडून कोरटकरच्या लोकेशन आणि संपर्कातील व्यक्तीबाबतची माहिती घेण्यास सध्या सुरुवात केली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पुजारी आहेत. विशाल, कोल्हापूर पोलिसांकडून Prashant Koratkar चा नागपुरात सध्या शोध सुरू असल्या असल्याचं कळतंय. नेमकं कशा पद्धतीनं कुठल्या पातळीवर हा शोध सध्या सुरू आहे?
नक्कीच दीपाली, कोल्हापूर पोलीस जे आहे ते नागपूरमध्ये काल रवाना झाले. या पथकामध्ये सहा कर्मचाऱ्यांचा समावेश आहे, ज्याच्यामध्ये एक जुना राजवाडा पोलीस, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि सायबरचं एक पथक, असं हे तीन पथ तीन जणांचं हे पथक आहे, जे पथक सध्या नागपूरमध्ये ठाण मांडून आहे. Prashant Koratkar चा पूर्ण तपास जे आहे ते घेण्यासाठी नागपुरात दाखल झालेला आहे. ठिकठिकाणी नागपूरमधल्या काही ठिकाणी पाहणी देखील केलेली आहे. मात्र अद्यापही Prashant Koratkar हा गायबच असल्याची माहिती जी आहे ती पोलिसांकडून मिळते. पोलिसांना कुठेतरी अपयश येते का असा एक प्रश्नचिन्ह सुद्धा उभा प्रश्नचिन्ह सुद्धा उभा राहतोय. खरं तर जवळपास परा जवळपास दोन दिवसांपूर्वी हा जामीन जो आहे तो न्यायालयाने फेटाळला आणि त्यानंतर Prashant Koratkar ला कोणत्याही क्षणी अटक हो होईल अशी परिस्थिती सध्या आहे. मात्र Prashant Koratkar च सध्या पोलिसांना सापडत नसल्यामुळं याचा तपास जो आहे तो कुठेतरी मंदावण्याचा मंदावण्याची शक्यता आहे. सध्या जर परिस्थिती पाहिली तर सायबर पोलिसांकडून एक जी माहिती देण्यात येते ती म्हणजे Prashant Koratkar चा मोबाईल जो आहे तो बंद असल्यामुळे त्याचं लोकेशन सापडत नाही, त्यामुळं त्याच्या लोकेशन बाबत सुद्धा एक साशंकता व्यक्त केली जाते. त्यानंतर आता सायबर पोलीस सायबर विभागाकडे सगळ्यात मोठं आव्हान असेल की या तांत्रिक तांत्रिक जो तपास आहे तो कशा पद्धतीने घ्यायचा आहे. मात्र सध्या सायबर विभागानं यापूर्वी Prashant Koratkar च्या मोबाईलवर जे जे फोन कॉल्स आलेले होते त्याचा तपास घेण्यास सुरुवात केलेली आहे. Prashant Koratkar यापूर्वीपर्यंत कोणाच्या संपर्कात होता त्यांचा तपास घेण्यास सुरुवात होते. त्यामुळे असा एक आता पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहे की त्या कोरटकरच्या संपर्कातील ज्या व्यक्ती आहेत त्या व्यक्तींच्या मार्फत कोरटकरपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. संपूर्ण परिस्थिती जर पाहिली तर नागपुरात कोल्हापुरातले पोलीस सध्या दाखल जरी असले तरी कोरटकर मात्र गायब आहे. सध्या कोल्हापूर पोलिसांकडून आणखी एखादं पथक यासाठी रवाना करतात का याकडे देखील पाहावं लागणार आहे, कारण कोरटकर जर का नागपुरात नसतील तर अन्य ठिकाणी सुद्धा असण्याची शक्यता आहे, राज्याच्या बाहेर सुद्धा असण्याची शक्यता आहे. मात्र पोलीस नेमकी आता या सगळ्या प्रकरणावर कशा पद्धतीनं कारवाई करतात, कशा पद्धतीनं तपास करतात हे पाहणं गरजेचं आहे.
नक्कीच, धन्यवाद विशाल आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.